करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे। न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा। पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी।
सबसे पहले तो मैं ही कूदने वाली हूँ वहीं पर। ओ एसके, मैं तो ना कूदने वाला किसी के साथ। अबे तू तो मेरी या तो डूबने वाला है तेरा।
न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा।
आजा त्रिपाठी, आजा जल्दी आ। अबे आना फट्टू। आ तो रहा हूँ पर संभाल लियो।
नमस्कार मंडळी, मी सूरज पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो सूरज पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय केदारनाथ इथे. आजची तारीख आहे आठ दहा दोन हजार पंचवीस. तर आम्ही आदित्य, मनीष आणि विवेक हे सगळं सो सोबतच आहोत. पण सध्या आपल्याला इथं बघता येईल, आपल्यासोबत फक्त आदित्य आणि मनीष बसलेला आहे. तर जर ग्रुपनी जाणार असाल तर तुम्ही आर एस सी तिकीट काढू नका. आर एस सी तिकीट काढल्याने काय होतंय, एक इथे तर एक तिथे, एकत्र बसायला नाही भेटत आणि ग्रुपमध्ये जी मजा करायला भेटते ती मजा आपल्याला इथे करायला भेटत नाही. त्यामुळे आता सध्या तर आम्ही ऍडजस्टमेंट करून तिघजण तर सध्या सोबत आहोत. पण आता बघू पुढचा प्रवास कसा होतोय ते. पण ही तिकीट कन्फर्म नाही की कोणाची आहे म्हणून. मनीष बोलतोय आपलाच राज्य आहे, त्याच्यामुळे बसलाय बिंदास. पुढे बघू. आणि कसं आहे, व्लॉग आपला खूप अगोदरपासून स्टार्ट करणार होतो, पण आता ऍडजस्टमेंट मीच केलंय, त्याच्यामुळे सर्व मलाच बघायला लागते. त्याच्यामुळे झालं बघितलं होतं की मनीष किंवा आदित्य थोडंफार मदत करेल, हेल्प इच अदर्स बंद केलाय, भाऊबंदकी बोलते घरात ठेवा. तर ते झालं. आणि आता आपला प्रवास सुरू झाला आहे. आपण बांद्रावरून निघालो. आता आपण कुठं होतो? बोईसरमध्ये होतो. तर आता बघू, जर विवेक आहे तो विवेक मला वाटतं दोन कोच पुढं आहे. तर तिथे कसं आहे, एकाहत्तर नंबरचा जो सीट आहे तिथं सुरतवरून चढणार आहे. जर सुरतवरून जर पर्सन नाही झालं तिथे तर मग विवेक पण आपल्या जवळ येईल. आणि मग जी आपली चौघांची जुगलबंदी किंवा जी एक्साइटमेंट आणि जी एकत्र राहण्याची मजा आहे ती आपली आपण करणार आहोत. तर चला मिळूया तुम्हाला, कंटिन्यू राहा. हरिद्वारपर्यंत कसं जायचं, हरिद्वारवरून कसा पॅकेज घ्यायचा की विदाऊट पॅकेज कसा जायचा, सर्व माहिती तुम्हाला या व्लॉगमध्ये मिळून जाईल.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए।
मित्रांनो, फायनली आपण हरिद्वारला पोहोचलो. आपल्या मागं बघाली बांद्रा टू हरिद्वार एक्सप्रेस आणि कम्प्लीट परफेक्ट टाइमला इथं पोहोचलो. मला वाटतं काहीतरी आपण सोळाशे किलोमीटरचा अंतर पार करून आलो. चोवीस तासाची ट्रॅव्हलिंग होती, पण ट्रॅव्हलिंग अजिबात वाढली नाही. थोडा फक्त प्रॉब्लेम झाला तो म्हणजे सीटमध्ये, तो पण आपले आर एस सी तिकीट होते, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला. तर विवेक, कसा वाटला तुला प्रवास करताना?
भारी वाटलं, माणसं पण खूप भारी भेटली. आणि त्यांचं लांब करायला आम्हाला ते नागपूरची माणसं सोबत भारी केली आणि मनीषाकडे ती गुफा आलेली होती, ती श्रेयस आणि
हा,
आणि एकदम भारी लॉंग ड्राईव्ह पहिल्यांदाच आहे हरिद्वार.
पहिल्यांदा एवढा लॉंग ट्रिप करत आलोय. आधी तुला कसा वाटला भाई? तर आता आपण इथं पोहोचलो हरिद्वारला. तर इथून आपण हरकी पौडीला जाऊ. हरकी पौडीला आपण रूम घेणार, नंतर गंगा आरती, आपलं जेवण वगैरे, आणि उद्या आपण भोलेबाबाच्या दर्शनासाठी ट्रॅव्हलिंगसाठी निघणार आहोत. आम्ही पॅकेज बुक केलं आहे, त्या पॅकेजची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला लिंकमध्ये भेटून जाईल. तर चला मित्रांनो, पुढे बघूया आपला प्रवास कसा होतोय. आणि आपल्या भोलेबाबाचं जी लाईफ टाईमची इच्छा होती भोलेबाबाचं दर्शन करायची, ती आज थोड्या दिवसांनी पूर्ण होणार आहे. फुल एक्साइटमेंट आहे, तिथं बर्फ पडतोय आणि भोलेबाबाची जी दर्शनाची इच्छा आहे ती सगळ्यांची पूर्ण होणार आहे. तर बोला हर हर. तर मित्रांनो, आपण फायनली हरिद्वारच्या स्टेशनच्या बाहेर आलो. आपण ई रिक्षा केली कारण प्रदूषण मुक्त देश करायचा आहे आणि ई रिक्षा रिझनेबल रेटमध्ये भेटतात. आता आम्ही चौघ जण आहोत, तर दोन ई रिक्षाचे फक्त दीडशे रुपये घेतले चौघांचे. आणि ते आपल्याला रूम सुद्धा दाखवतील, त्याच्यात आपल्याला जसं परवडेल त्याप्रमाणे आपण रूम घेऊ. आणि विषय असा झालेला आहे की हरकी पौडीला गंगा घाटावर तिथे गंगा नदीची साफसफाई चालू आहे, त्याच्यामुळे आता ते सांगतील कोणत्या घाटावर जायचं, कोणते कुठे आपल्याला गंगा आरती भेटेल. हे सर्व तुम्हाला मी लॉगच्या साईडला दाखवीनच. हे बघा, पूर्ण तुम्हाला रिक्षा दाखवतो मी. नदीचं साफसफाईचं काम
हाँ, सात बजे चला, हल्की पड़ गया,
साफसफाईचं काम चालू आहे, त्याच्यामुळे गंगा नदी तिला अडवण्यात आलेलं आहे. तर आता आपण बघूया तिथे जाऊन आपल्याला कसं गंगा स्नान करायला भेटते, गंगा आरती कशी भेटते वगैरे, आणि कोणत्या घाटावर आपल्याला गंगा नदीचं दर्शन करता येईल. जिथून ज्यांची आपण रिक्षा बुक केले तेच आपल्याला रूम दाखवते, रिजनेबल रेटमध्ये रूम दाखवते बोललेत. आता बघूयात आपल्याला धर्मशाला वगैरे किंवा रूम्स वगैरे कशा. कितना दिन तक अभी पानी बंद रहेगा?
ये दिवाली से दिवाली, छोटी दिवाली वाले दिन ओपन होगा.
उसके बाद ये डैम है क्या ऊपर में, जब पानी
डैम है, आगे डैम है, ऋषिकेश में डैम है, यहाँ भी हरिद्वार में डैम है आगे.
तो इतना पानी रुक जाता है डैम से?
हाँ, बहुत होता है दादा, नाइट बनता है बट टिहरी गढ़वाल.
ये ऊपर में मानसा देवी का मंदिर है ना?
हाँ, ये
इथं आपल्याला मानसा देवीचं मंदिर बघायला भेटेल. हा बघा,
आश्रम.
आणि फायनली आपण चंडीगड इथे आलेलो आहेत, कारण जिथे हरकी पौडीला गंगा आरती होते तिथे पूर्ण गंगा ही थांबवलेली आहे. जो डॅम आहे तिथून गंगेचा प्रवाह पूर्ण थांबवला गेलेला आहे. आणि आपण गंगा स्नान करण्यासाठी केदारनाथचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यासाठी गंगा स्नान हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण इथे चंडीगड इथे आलो. तिथून खूप फारसं लांब नाही. हा बघा हा ब्रिज, आणि जो तुम्हाला व्हिडिओमध्ये जो ब्रिज दाखवला तो ब्रिज चालत याल तुम्ही पाचशे मीटरच्या अंतरावर, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर. हे बघा, आणि इथे या चंडीघाट इथे तुम्ही चांगल्या चांगल्या परिस्थितीत आंघोळ करू शकता. आणि एकोणीस ऑक्टोबरपर्यंतच बंद आहे, नंतर तुम्हाला जिथे गंगा आरती होते तिथेच गंगा स्नान करण्यासाठी मिळू शकते. तर चला आता आपण गंगा स्नान करूया. आणि वाजलेत पाच, ऑलमोस्ट परत सहा दहा वाजता आपल्याला गंगा आरतीच्या गंगा आरतीसाठी जायचं आहे. तर चला आता जाऊया.
जो पास तेरे वही तेरा, बाकी सब मोह का फेरा। तू क्यों समझ ना पाया, तन मिट्टी है मन माया। भगवा चोला तन पे जो तू ओढ़े, हर चोला तो जाएगा पीछे छोड़े।
फायनली गंगा स्नान झालेलं आहे. खूप भारी वाटला, खूप थंड पाणी होता. मनीषची आमची इच्छा होती गंगेत उडी मारायची आणि त्यांनी उडी उडी सुद्धा मारली.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए।
प्रवाह खूप म्हणजे खूप खूपच जोरात आहे, आपल्याला वाटतोय असं आपल्याला बघायला भेटेल इथं. खूप म्हणजे खूपच जोरात आहे, एक्सेप्टेड नव्हता एवढं जोरात. तर थोडं उतरल्यावर भीती वाटली प्रत्येकाला, प्रत्येकाने पण. आणि पाणी एकदम थंड आहे आणि खरंच गंगेत स्नान केल्यानंतर आपलं मन प्रसन्न होतं. तर चला आता आपण गंगा आरती बघायला जाऊया. सहा पंच पाच पंचेचाळीस झालेत, सहा दहाची गंगा आरती करायची आहे आपल्याला. अर्धा किलोमीटर लांब आहे, तर आपण जाऊया लवकर फटाफट आणि गंगा आरती बघूया. चंडीघाटवरून आम्ही निघालो, त्यानंतर आम्ही रिक्षा केली.
चोला तो जाएगा पीछे
टेन रुपीज पर पर्सन आम्हाला हरकी पौडीला सोडलं.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए।
तिथून आपण आता गंगा आरती बघू आणि मग पुढे जाऊ. आता टाइम तर झालेला आहे, आपण ऑलमोस्ट लेटच झालो, त्याच्यामुळे आता बघूया गंगा आरती कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते ते.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे। न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा। पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी।
लाटो, सबसे पहले तो मैं ही कूदने वाली हूँ वहीं पर। ओ एसके, मैं तो ना कूदने वाला किसी के साथ। अबे तू तो मेरी या तो डूबने वाला है तेरा।
न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा।
आजा त्रिपाठी, आजा। जल्दी आ। अबे आना फट्टू। आ तो रहा हूँ, पर संभाल लियो। आना त्रिपाठी, डर मत।
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए।
आप लोग बैठ के देखिएगा।
तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला गंगा आरतीचं दर्शन भेटलं आणि खूप चांगली जागा भेटली. घाई झाली थोडी, पण खूप चांगल्या पद्धतीने ग- गंगा आरतीचं दर्शन भेटलं. मनीष आणि विवेक हे कुठे आहेत काय माहिती, मला वाटतं ते त्या साईडला होते. तर अं, आपण गंगा स्नान करायला या घाटावर सुद्धा, जिथे गंगा आरती होते तिथे सुद्धा येऊ शकता. आम्ही थोडं तिकडे पुढच्या घाटावर गेलो, तर अं, ठीक आहे, य- इथे सुद्धा येऊन तुम्ही अं, गंगा आरती करू शकता. आणि इथे बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गंगा अं, गंगा स्नान केल्यानंतर कपडे चेंज करण्यासाठी सुद्धा जागा प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. म्हणजे असं काही चेंजेस नाही, लेडीजसाठी वगैरे कपडे चेंजसाठी सुद्धा जागा अवेलेबल आहे. तर आता आपण हरिद्वारमध्ये बघूया खायला काय मिळते. आपण जिथं जेवण करणार आहोत, आज रात्री स्टे करू आणि उद्या आपण इथे जाणार आहोत. हा, आपल्या केदारनाथसाठी जायला निघणार आहोत. सकाळी सात वाजता आपला ड्रायव्हर आपल्याला पिकअप करायला येईल. तर चला मित्रांनो, आता बघू.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे। न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा।